दि सह्याद्री बँकेत घोटाळा झाला हे म्हणणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे, शंकरराव गोडसे. सह्याद्री सहकारी बँकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शंकरराव गोडसे यांनी खटाव तालुक्यातील सभासदांच्या प्रचाराच्या निमित्ताने गाठीभेटी घेतल्या. दरम्यान यावेळी शंकरराव गोडसे यांनी विरोधकांकडून वारंवार होत असलेल्या टीकेला उत्तर देत विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. नेमकं काय म्हणाले शंकरराव गोडसे, पाहूयात.
सह्याद्री सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी बँकेवरती जे विविध आरोप केले जातात, या आरोपात काहीही तथ्य नाही. गेली 22 वर्षे पुरुषोत्तम माने साहेबांनी 45 कोटीची बँक होती, तिथं कामगारांची संख्या कमी झालेली असतानासुद्धा व्यापारी उद्योगपतींना हाताशी धरून आज 258 कोटी रुपयावरती बँकेचा व्यवहार नेलेला आहे. आणि आज या वर्षीच्या याच्यामध्ये 8.25 कोटी रुपये बँक नफ्यात आहे आणि कुठेही बँकेचा कोणत्याही परिस्थितीमध्ये गैरव्यवहार किंवा काही नाही. पण जे काही माणसं जाणून बुजून बँकेवर किंवा पुरुषोत्तम माने यांच्यावरती आरोप करतायत, त्या लोकांना आमचं एवढंच सांगणं आहे की आपल्या माध्यमातून आपली कामं झाली नाहीत किंवा वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी तुम्ही ज्या मागण्या केल्या त्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत म्हणून बँकेला आणि पुरुषोत्तम माने साहेबांना बदनाम करू नका. कोविडमध्ये देशात कुठल्याही बँकेनं डिव्हिडंड दिलेला नव्हता, तरीही या ठिकाणी यावर्षी संपूर्ण डिव्हिडंड द्यायचं हे माने साहेबांनी रिझर्व्ह बँकेची परवानगी आत्ता मिळालेली आहे. रिझर्व्ह बँकेच्या परवानगीशिवाय तुम्हाला काही करता येत नाही. आणि अशी परिस्थिती असताना 5-5 वर्ष 35 वर्ष संचालक असणारी माणसं आज बँकेवरती आरोप करतायत, त्यांना लाज वाटली पाहिजे की स्वतःच्या आर्थिक याच्याकरता नामदेव बापूंनी जी बँक स्थापन केली आणि आज गोरगरीब कामगारांना 5,000 रुपये कर्ज मिळत नव्हतं, तिथं 5 लाख रुपये 25 लाख रुपये कर्ज दिलं जातं. याच वागनानांना मुंबईमध्ये खरेदी करण्याकरता 17.5 लाख रुपये कर्ज दिलं. अशा पद्धतीनं बँक चांगली चाललेली आहे. या विरोधकांच्या अफवावरती लक्ष न देता येणाऱ्या 18 तारखेला आकाश कंदील हा सहकार पॅनलचा चिन्ह आहे, त्या चिन्हाला भरघोस मतदान करून निवडून द्यावे.
तुम्ही आत्ता बोलताना म्हटला की 35-35 वर्ष संचालक राहिलेल्या लोकांनी आता आरोप करायला सुरुवात केली. मग हे नेमकं 35 वर्ष हे संचालक का गप्प होते?
हे संचालक ह्याच्यामध्ये व्हाईस चेअरमन 10 वर्ष सुरेश पवार म्हणून पाटणचे, हे 10 वर्ष तिथं व्हाईस चेअरमन होते. भाडळ्याचे घोरपडे 10 वर्ष व्हाईस चेअरमन होते. इथं चंद्रकांत राऊत म्हणून 35 वर्ष संचालक आहे. या लोकांनी कुठंही बँकेच्या ह्याच्यामध्ये जर गैरव्यवहार होता तर बँकेचे जी संचालक मंडळाची बोर्ड मिटिंग असते त्या बोर्ड मिटिंगमध्ये तिथं विरोध करायला पाहिजे, तिथं सांगायला पाहिजे. असं न करता बँकेची निवडणूक समोर आलेली असताना या ठिकाणी काही समोरचे पॅनलचे जे नेते आहेत ते त्यांचं या बँकेचे सभासदत्व नाही किंवा या बँकेचे ते कोणत्याही पद्धतीचं मतदान मागायचा अधिकार नसताना या ठिकाणी उगाच सह्याद्री नगरातल्या 7 एकर जमिनीची प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळे बिल्डर हाताशी धरायचे आणि निवडणूक लावायची. ही निवडणूक म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
सातारा, कोरेगाव, खटाव तालुक्यात सह्याद्री बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत असून सभासदांचा देखील पुरुषोत्तम माने यांच्या सहकार पॅनलला पाठिंबा असून यावेळी सभासदांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्यात. पाहुयात काय म्हणतायत सभासद.
रवींद्र आकोबा मोळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा, टोळी नंबर 1242.
सह्याद्री बँकेची निवडणूक लागली आहे, कसं बघता या निवडणुकीकडे?
आता पुरुषोत्तम माने शेठ आहेत ना, हे गेले 22 वर्ष झालं एक नंबरचं काम करत आहे बँकेसाठी.
तानाजी खसाबा गायकवाड, टोळी नंबर 600. पुरुषोत्तम मान्यांना भरभरून मतांनी मतदारांनी विजयी करावं एवढंच आपलं म्हणजे माझं म्हणणं आहे.
का विजय करावा?
का का त्यांचा हे <clears throat> कार्यकाळ म्हणजे कारभार स्वच्छ कारभार असल्यामुळे त्यांना भरपूर मतांनी सभासदांनी विजय करून करावं.